बघा कशी कामाला घसरली न होली आणायला. तिकडे पब्लिक बघा किती, तसा का वराड झाला या का.
नाव पण चाल.
माझ्या लग्नाचाच वराड आलाय तो. दुसरी कुठे होली आहे? आता आपण त्या लाईव्ह लोकेशनवर पोहोचलेलो आहोत, जिथे होली आणायला बघा किती जणांची गर्दी झालेली आहे. यांचे पहिले खावाची सुरुवात झालेली आहे. गेल्या वर्षीचा पाटल आपल्या स्वागताला आहे. इथं वेफरचं वाटप करत आहेत. सदस्य विदस्य तिथे हजर आहेत. अरे बाबा, ही होली आणायला कंचेही आले ना लून मोठे आले रे. होली आणायला होली दिसत नाही अशा ठिकाणी आहे. आडा झुडप्यान ही होली भेटलेली आहे. होलीचा स्पॉट तरी काय निवडला आहे. होली तर भेटली तरी कोणाला ये. यावर्षी म्हणा या लोकांनी बोलावलेलं नाही, तरी पण मी इथं आलेलो आहे होली आणायला. अरे पेरकुट मार एक. How exciting they are, very well. The process to holi cutting and you are taking.
हे घे दादू. शर्ट फाटला माझा. ले रे, खा पटापट खाऊन घ्या.
इथे बघा होली काढायला इथे कठीणाई येत आहे, इथे बाहेर होली येत नाही, पण खेचण्याचा प्रयत्न करत आहेत. लग्नावाले सुद्धा इथे आलेले आहेत, पण त्यांच्याशी काय होत नाही, because they are will be expired soon.
मित्रांनो, फाल्गुन महिन्याला सुरुवात झाली आहे आणि मराठी कॅलेंडरमधील शेवटचा मोठा सण म्हणजे holi, तसेच पहिला सण म्हणजे गुढीपाडवा. आणि होलीच्या निमित्ताने आज बघा आम्ही holi नेण्यासाठी इकडे आलेलो आहोत. आणि बघा जो एरिया लोकेशन निवडला आहे तो अगदी झाडाझुडपांचा काटेरी असा हा भाग आहे. आणि हा भाग विशेष करून आमच्या लांब नाही, एकदम नजीकच आहे. तिथेच आता आम्ही holi नेण्यासाठी आलेलो आहोत. तर पाहूया आम्ही कशी holi नेतो ते आणि कशी ही मुलं मजा करतात, कशी डान्स वगैरे करतात ते आता आपण पाहूया. बघा, या असल्या उन्हामध्ये मी आता holi नेण्यासाठी इकडे आलेलो आहे आणि भरपूर ऊन लागत आहे. जवळजवळ माझा चेहरा काला परत आलेला आहे, पण कोई बात नहीं. अभी हम दुकान में जाएंगे, फेयर लवली खरीदेंगे, लगाएंगे, गोरा बनेंगे. कोई बात नहीं, कोई दिक्कत की बात नहीं है. आता गोदा मनाला वरील त्यांचा ही शिवी होलीच्या सणाला सर्रास दिली जाते, पण त्याचा कोणीच राग मानत नाही, हे जण आश्चर्यच आहे. संप्रेम भेट स्पॉन्सर is आऊ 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 म्हात्रे. याच्यानंतर आमचा डान्स होणार आहे.
ए खांद्याला गौरा मोठं झालं.
मला मारतीन बहुतेक.
तू पाहिजे. हे बघ, स्वतःहून यावासाठी मुदाम जाते खांदा देवाला. काय तर काम केलाच नाही हं? एकांदर युट्यूबला यावासाठी. ए दिनेश, इथं पुरं घाल, तू येशील युट्यूबला.
मी काय दिसतोय ना.
मग घाल घाल, एक खांदा घाल बघ, नाव यावासाठी एकांदर.
मित्रांनो, holi दहन करण्यासाठी सावरीचा झाड हा वापरला जातो. त्याला भरपूर काटे असतात. हा झाड तसा फार उपयोगी आणि औषधी सुद्धा आहे. आता त्याची आपण होलीसाठी उपयोग करणार आहोत, म्हणून त्याची साल काढण्यासाठी आता आपण त्याला मोकळ्या जागेत घेऊन जाऊया. जसे की तुम्ही पाहत आहात, प्रत्येक जण आपला योगदान देत आहे holi सजवण्यासाठी. एक्सपर्ट माणसांना इथे बोलवलेलं आहे, जसं की शुभम इथं 25 आहे, हे साली सोडण्यामध्ये एक्सपर्ट आहेत. कसून मेहनत घेत आहेत, कसून मेहनत. आणि इथं आपला एक ऑर्केस्ट्रा आलेला आहे, बघू एक त्यांची झलक. हे बजाव वाजव.
आमचे दाराशी हाय शिमगा,
आमचे दाराशी हाय शिमगा.
सण शिमग्याचा आयलाय रे आमचे गावान गावान गावात.
12 महिन्याचे 15 दिवसाचा केलं तो यो शिमगा. और म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. अर म्हणजे हौलूचे पाटला बसलाच तवर बाजूला. करण बसून शिकाय र करत हनुमान राजू देवरा.
हे हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वर्षाची. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. अरे माझ्या जीवाचे मैतरा जातस कंचे बाजूला. घरात तुझे लैल्यान पूर्णाच्या पोल्या आना आम्हाला खायला.
रंगन रंगीली फुलांचा झिली माझी हौलू बाय, माझी हौलू बाय.
बघितस कंचे पोरीला, बेसकालचा घुमट वाजीव दादा, पोरा बघा कैशी नाचता. सण शिमग्याचा आईलाय रे आमचे गावान गावान गावान.